हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ पाहता दोन हजार अठरा साली हुक्का पार्लरवर बंदी आणली, तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे.
तरुण पिढी व्यसनाधीनतेच्या आहारी जात असल्याने शासनाने राज्यात हुक्का पार्लरवर बंदी आणली आहे. मात्र नवी मुंबईला आता अवैध हुक्का पार्लर्सचे ग्रहण लागल्याचे दिसून येत आहे. शासनाने आणि पोलीस प्रशासनाने हुक्का पार्लर्सवर बंदी आणलेली असतानाही अनेक भागांमध्ये हे पार्लर्स चोरीछुप्या सुरू असल्याचे समोर येत आहे. यामध्ये सर्वाधिक चर्चा आहे ती खारघर सेक्टर आठमधील वाईब्स कॅफे हुक्का पार्लरची. खारघरच्या वाईब्स कॅफेमध्ये रात्री उशिरापर्यंत तरुण तरुणींची गर्दी पाहायला मिळते. इथे मोठ्या आवाजात गाणे, अंधाऱ्या जागेत चालणारा हुक्का आणि विविध फ्लेवर्समधून निर्माण होणारा धूर हे चित्र सामान्य झालं आहे. हे पाहता स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. परिमंडळ एक अंतर्गत येणाऱ्या तुर्भे पोलीस ठाण्याने काही दिवसांपूर्वी हुक्का पार्लर्सवर छापा टाकत जोरदार कारवाई केली होती. परिणामी या भागातील बहुतांश हुक्का पार्लर्स बंद करण्यात आले. पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने कायद्याची कठोर अंमलबजावणी करत अवैध व्यवसायांना रोखण्याचा प्रयत्न केला. ही कारवाई इतर विभागांसाठी आदर्श ठरली. दुर्दैवाने परिमंडळ दोन अंतर्गत येणाऱ्या भागांमध्ये अशी कडक कारवाई होताना दिसत नाही. वाईब्स कॅफेसारख्या ठिकाणी रात्री एक दोन वाजेपर्यंत हुक्का सत्र सुरू असते. या ठिकाणी पोलिसांची कोणतीही दखल नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. अखेर यांना कोणाचा वरदहस्त आहे? नुकत्याच पार पडलेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुक्का पार्लर्सवर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. विशेष म्हणजे ज्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत हुक्का पार्लर सुरू असल्याचे आढळून येईल त्या पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाईल, असे त्यांनी ठणकावून सांगितले. हुक्का पार्लर चालवणे केवळ कायद्याचा भंग नाही, तर तो एक सामाजिक धोका आहे, हे त्यांनी अधोरेखित केले. मात्र तरीही हुक्का पार्लर सुरू असल्याने यांना कायद्याचा धाक राहिलाय की नाही, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. खारघर सेक्टर आठमधील रहिवाशांनी अनेकदा वाईब्स कॅफे विरोधात तक्रारी केल्या आहेत. रात्री उशिरापर्यंत होणारा गोंगाट, तरुणांचा विनाशिस्त वावर, अप्रवृत्तींचा संचार या साऱ्यामुळे परिसरातील वातावरण बिघडत आहे. काही वेळा तर ड्रग्जचा संशय देखील येतो, मात्र पोलीस कोणतीही कारवाई करत नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. नवी मुंबईला लागलेले अवैध धंद्याचे ग्रहण सोडवण्याचे प्रयत्न विद्यमान पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याकडून होत आहेत. यामध्ये त्यांना काही प्रमाणात यशही आले आहे. मात्र शहरात अनेक ठिकाणी चोरीछुपे अवैध धंदे चालत आहे. नशामुक्त नवी मुंबई यासाठी आग्रही असणारे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आता या खारघर पोलिसांना सूचना देतात. तसेच खारघर पोलीस यावर कशा प्रकारची कारवाई करतात हे पाहावं लागेल.
हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ पाहता दोन हजार अठरा साली हुक्का पार्लरवर बंदी आणली, तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी हुक्का पार्लर सापडेल त्या ठिकाणी आपण आता कॉग्निजेबल ऑफेन्स केला आहे, तीन वर्षापर्यंतची त्याची सजा केलेली आहे. पण याच्यामध्ये यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर सहा महिन्याकरता त्या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल.